Good morning. मस्त सकाळ झालेली आहे. पक्ष्यांचा किलबिलाट येतोय ऐकू. वातावरण पण मस्त थंड झालेलं आहे. आता लवकर लवकर आवरायचं आणि नाश्त्यासाठी खाली जायचं आहे. जी इथे 5 जणांची रूम इकडे आहे आणि राणी आत्याची खाली आणि बाकीच्या काकांची समोर आहे. स्तुती आली सकाळी. Good morning, good morning. आवर जा. Hello everyone, good morning. मस्तपैकी सकाळचं रेडी झालेलो आहे आणि आत्ता आपल्याला देवदर्शन करायचं आहे, देवळांमध्ये जायचं आहे. नाश्ता बाकी आहे, अजून नाश्ता करायचा आहे. चेकआउट 11 वाजता आहे, वेळ आहे. नाश्ता पाणी करूयात अँड then पुढचा प्रवास करूयात. आवाज माझा पूर्ण गेलेला आहे, खूप ओरडा मस्ती केलेली आहे मी, बट व्लॉग जारी रहेगा. फोटो निघालो, फोटो निघालो.
वाओ, नीला टॉयलेट और लाल बाथरूम के लिए.
बापरे, रील ही reel, reel ही reel. Hi,
Good morning. Good morning.
good morning Somi, Omi.
Now mix.
आम्ही समोरच्या इथे होतो राहण्यासाठी. इथे अश्विनी काकी, इकडे प्रियंका काकी, त्याचबरोबर इकडे समीर काका. ही रूम होती. इकडे होता प्रसाद काका. सगळे नाश्त्याला आले आहेत. पोहे आलेले आहेत, गुळपापडी. इथे ताई आहे, मागे सगळे बसले. का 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 पट निघूयात, नाश्ता झालेला आहे आपला. स्वरा हाय ग, हाय <laughs> क्युटी. छान बॅग ठेवूयात. आई पण रेडी झालेली आहे, एकदम मस्त दिसते साडीमध्ये. काल आईने पहिल्यांदा जीन्स अँड टी शर्ट घातलेलं म्हणून जास्ती ती व्लॉगमध्ये आली नाही. म्हणजे आईने फर्स्ट टाईम जीन्स अँड T shirt try केलं आहे, ते पण काकीने खूप सांगितलं की घाल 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 म्हणून घातलं आणि छान पण दिसत होती. पण आता ती परत तिच्या साडीमध्ये आलेली आहे. छान.
हे करा.
मोरया.
आणि बाप्पा जय जय.
जी जी.
बाप्पाला काय सांगायचं? बाप्पाला काय सांगायचं?
सुखी.
सुखी ठेवा आणि चांगली बुद्धी द्या. जय जय करा.
मोरया.
मोरया.
टिंग टिंग टिंग.
आत्ता आमचं दुर्गादेवी मंदिरातलं दर्शन झालेलं आहे. आता आपण कुठे चाललोय?
आता आम्ही व्याडेश्वर टेम्पलला जाणार आहे.
येस, चलो.
चलो, बाय.
अर्धे जण पुढे गेलेले आहेत, अर्धे जण मागे आहेत.
अर्धे जण मागे आहेत.
पटापट 50 ठिकाणी आम्ही स्टॉप घेत घेत फोटो काढत काढत पुढे जात असतो.
चलो. फोटो काढून
काय झालंय?
मी यांच्या मागे.
मागे आहेत बरेच जण आणि मला हाक मारतायत.
अर्धे जण पुढे गेलेत, ज्या लोकांना आमच्यासाठी वेट करायला टाइम नाहीये.
येस. हे असं नाही, एक तर आम्ही किती वाजवले आहेत? 11 11 झालेत आत्ता. आमचं काहीतरी म्हणणं होतं, कितीला निघणार होतो आपण?
9 वाजता आम्ही निघणार होतो आणि आता 11 वाजले आहेत आणि अजून फोटो काढायला टाइम जाणार.
9 वाजता निघणार होतो आम्ही. अजून गणपतीपुळे गाठायचं आहे आणि ते खूप खूप वेळ लागणार आहे, म्हणजे रात्रच होणार आहे आम्हाला.
आणि आता मी खूप जास्त मजा करणार आहे.
रात्र
जेट्टीमधून आम्ही
येस,
संध्याकाळ होणार.
गणपतीपुळेला जाणार आहे. येस,
चलो.
चलो.
अरे आपले बाकीचे अजून मागे आहेत, त्यांना घेऊयात जरा.
खूप मजा येणार आहे.
आले आले सगळे आहेत.
जस्ट मी तुम्हाला बातमी सांगितली का आत्ता आम्ही पुढे आलो मंदिराच्या इकडनं.
परत आम्ही थांबलो आहोत
हे बघा, इथे हे मंदिर आहे आणि आता परत आम्ही फोटो काढण्यासाठी परत इथे उन्हात थांबलेलो आहोत.
आणि आता आम्ही परत फोटो काढायला थांबलो आहोत. ये सेल्फी.
हे आम्ही दोघं जण बकबक करणार आहेत आणि हे तीनही माणसं अगदी शांत संत.
आम्ही दोघी मॅचिंग पण आहेत. आणि
पुढचं मंदिर,
व्याडेश्वर टेम्पल.
सगळे जात आहेत आत. चला,
आपल्या व्याडेश्वरचं दर्शन झालेलं आहे आणि आता आपण मुसलंडीला जाणार आहोत.
आज दर्शनच दर्शन आहे. सगळीकडे स्टॉप घ्यायचा आहे, बाप्पाचं दर्शन करायचं आहे.
फोटो काढायचे आहेत, रील्स करायचे आहेत और क्या, यही मजा है.
यही मजा है. वेगळं हिंदी मराठी mix, my version.
हिंदी मराठी. Yes.
मच्छी मसाला.
लास्ट टाइम आम्ही आलेलो तेव्हा ह्यावाला घेऊन गेलेलो, मस्त होता.
सगळ्यांनी इकडे बघा.
Hi.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Dada,
happy birthday to you. पोहोचलेलो आहे देवळात. चला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती नमः पार्वती पते हर हर महादेव.
मोरया. बाई लोक का फोटो. हो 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 हो, हिरो. दर्शन झालेलं आहे. बसमध्ये आता आम्ही बसतोय परत. चलो, जेवायला आलेलो आहोत आम्ही. तूप पडोळी आमरस फेवरेट. कसं आहे जेवण?
हे आपलं जेवण झालेलं आहे. कसं होतं जेवण श्रावणी?
मस्त होतं एकदम.
या हॉटेलचं नाव स्वाद आहे. मस्त एकदम पूर्ण ट्रेडिशनल, पूर्ण प्रॉपर जेवण होतं. आमरस तर एक नंबर. किती दिवसानंतर आमरस खाल्ला, मस्त होता, टेस्टी एकदम. तू काय खाल्ला, आमरस का श्रीखंड?
आमरस ऑफकोर्स.
ऑफकोर्स. तू?
आम्ही आम्रखंड खाल्लं.
हिने आपण आम्रखंड खाल्ला.
जा आमच्या टीम मध्ये.
मी काहीच नाही खाल्लं.
आमरस सोडला तू?
काहीच
आमरस
आमरस सोडला, आमरस.
नाही खाल्लं.
तू काहीच नाही खाल्लंस?
आपण आईने खाल्ला त्याच्यामुळे मला माहिती.
कसं आम्रखंड खाल्लंस का ग बाई?
नाही.
विदाउट सीझन आमरस मिळतोय आणि लोक.
तुला काय लॉलीपॉपच आवडतो काय?
नाही.
शाणे
लॉली दीदी,
अरे नाही.
लॉली दिदी, विहासची लॉली दिदी.
ही
विहासने सगळ्यांना नावं ठेवलीत.
झुमझुम दीदी, मिट्टू दीदी आणि ही लॉली दीदी.
झुम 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 झुम.
श्रावणीचं नामकरण नाही झालं अजून विहासकडलं. चलो बाय बाय.
अरे तू
आता इथे हेदवीचा गणपती आहे, तो आपल्याला करायचा आहे. हिरो हिरो आमचा हिरो.
कशी दिसते? कशी दिसते? कशी दिसते गॉगल मधनं?
हेदवीच्या गणपतीला आम्ही आलेलो आहोत. जेवण झालंय, ऊन कडाक्याचं आहे. चला आता आपण व्याघ्रांबरी देवीच्या दर्शनाला जाणार आहोत. वाघेश्वरी देवीच्या इथे आलेलो आहोत आपण. हे बघा, हे देऊळ आहे व्याघ्रांबरी देवीचं, सुंदर देवीचं आमच्या देऊळ आहे. हो, आत्ताच देवीला ओटी भरलेली आणि गुरुजी आता नेसवतायत साडी.
आता सगळी देवळं झालेली आहेत. आता आपल्याला गणपतीपुळ्याला जायचं आहे. त्यासाठी जेट्टीमधून जायचं आहे. 440 का 450ची होती, ती नाही मिळणार आहे. मग आता 550ची मिळेल. ती पण नाही मिळाली तर मग 650 40 काहीतरी आहे. पण असं करून नाही चालणार, लवकर निघायला लागेल. तेव्हा गणपतीपुळ्याला जाऊन पोचणार आहोत. बोल बोलता कधी लिटरली 2 दिवस गेले कळालंच नाही. कालचा दिवस मस्त गेला, आजचा दिवस पण एकदम पूर्ण दर्शनात गेलेला आहे. छान वाटलं, एकदम मस्त वाटलं. बरेच दिवसानंतर आलो आहे, खूप मस्त झालं दर्शन. 3 दिवस यायचं आहे, मज्जा करायची, धमाल करायची आहे, ही प्लॅनिंग चालू होती. पण असं बोल बोलता कालचा दिवस प्रवासात गेला, इथे येऊन पोचलो. आजचा दिवस दर्शनात गेला, बसमध्ये चढतोय उतरतोय, जवळजवळ देवळं आहेत, त्यामुळे फटाफट दिवस गेलेला आहे. संध्याकाळ झाली, आता जेट्टीमधनं तिकडे पोचू गणपतीपुळ्याला, तिथे धमाल करू थोडीशी. आहेत. काल अगदी समुद्र पण खूप मस्त आम्ही सोनसाखळी वगैरे खेळत होतो, पण मी प्रत्येक गोष्ट व्लॉग नाही करू शकली, कारण की मी स्वतः पण मजा करत होती, धमाल करते आणि मेन ट्राय केलेलं आहे कॅप्चर करायला. आणि डेफिनेटली तुम्हाला हे व्हिडिओज आवडले पाहिजेत. इथे कोकणात येऊन मज्जाच एक धमालच वेगळी आहे. बरेच दिवसांनंतर आलो आहे, दिस फिलिंग मस्त. म्हणजे लिटरली आजचा आमरस, इकडची ही मस्त मोठी मोठी झाडं, हे वातावरण, लिटरली कानांना पक्ष्यांचा आवाज ऐकू येणं, खूप मस्त, खूप मस्त, बेस्ट फिलिंग. 2-3 दिवस कामाला पण सुट्टी झालेली आहे. सगळ्यांनी एकत्र येऊन खूप मजा केली, खूप धमाल केलेली आहे. लिटरली familytime, we time हा आम्ही मस्त स्पेंड केलेला आहे. सगळ्या जणांचं चालू, देवीची ओटी भरतायत सगळेजण एक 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 एक. ते झालं की आपण इकडनं निघणार आहोत. काल रात्री समीर काकाचा बर्थडे सेलिब्रेट केला, ते पण मजा मस्त मस्त, म्हणजे मजा येते. family एकत्र असली का मजा येते, बस एवढंच बोलेन. ॲक्च्युली मध्ये आम्हाला बघताना ऐकलं असेल मी मजा हा शब्द बऱ्याच वेळा बोलली आहे, कारण की खरंच ती मी अनुभवली आहे. सगळे एकत्र असले का खरंच मजा येते. नाव बाय बाय. तिकडे फोटोग्राफी झाली आहे, माझं इथे बोलून झालेलं आहे मस्तपैकी. मी काल ट्राय करत होती का मी व्लॉग करीन, बोलीन बोलीन, पण माझा जरा घसा बसलेला, व्हेरी सॉरी फॉर that. पण <clears throat> great success. Now will go quickly, माझे थोडेसे फोटो काढूयात. मस्त व्हाईट व्हाईट घातलेलं आहे मी, प्रिटी गर्ल.
Family photo time. Photography झालेली आहे. 3 cheers for Vaidyas. Hip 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 hip. इथे जेट्टीसाठी वाट बघतोय. 6:40ची आहे, खूप वेळ आहे. यांनी इथे क्रिकेट खेळायला काढलंय आणि या बॅटने हा मला मारत होता. आता इथे माझं आणि काकाचं युद्ध होणार. मी मार चल गरबा. 1 2 3 गो. वेडे झाले. यांचं बॅडमिंटन चालू झालंय. तिकडे मागे ते गेलेत क्रिकेट खेळायला. वेळ असा आम्ही आता घालवतोय. जेट्टी तिकडनं येते, ती इकडे येईल, त्यातनं गाड्या निघतील, मग या गाड्या जातील. लोडिंग खूप वेळ आहे. चला आली जेट्टी. माझ्या तोंडावर मारू नको बाबा. याच प्रकारे इथे क्रिकेटचा सामना सुरू झालेला आहे. सगळे काका, त्याचबरोबर सोहम, ओमकार रेडी झालेले आहेत आणि कॉमेंट्री करण्यासाठी घसा बसलेली धनश्री वैद्य रेडी झालेली आहे. याचबरोबर प्रसाद काकाची बॉलिंग, त्याचबरोबर क्रिकेट प्रेमी सोहम वैद्य रेडी आहे इथे बॅटिंगसाठी. त्याचबरोबर समोर हेमकांत वैद्य. हो, सरपटी सरपटी. हो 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 हो, nice try, nice nice, good. थोडं थोडं भाग भाग थोडं सगळ्यांनी बघा, गाडी येते.
अरे पब्लिक, चला पटापट पटापट बसा.
जाईल आले.
सोहम पूर्ण बेंच पकडून घेतलाय. चला, हमारी गाड़ी आ रही है,
ये गाडी आ गई, गाडी आ गई.
गाड़ी आ गई है और हम भी यहाँ पे.
ये इकडे बघ. नाही, इकडे बघ, ये आहे बा, अजून आहे.
मस्त हवा येते जेट्टीमधनं. आता आपण पोहोचणार आहोत थोड्या वेळात. व्ह्यू पण किती छान आहे.
हे तुमचं कधी झालं दर्शन?
चला, रात्र झालेली आहे. बापट निवासमध्ये आमचा स्टे आहे. खूप थकलेत सगळे, अजून जेवायचं आहे. बॅगा उतरवतोय आणि इथे घेऊयात. This is our room, this is me. मस्त फ्रेश झालेलो आहे आणि आता डिनरला चाललो आहे बाहेर. जेवूयात आणि झोपूयात, खूप थकलेलो आहोत. हो हो, ताईची सुरमई, सुरमई थाळी खाओ, मुझे भी खिलाओ. टूट पडो. Ice cream time. How's the time? ले लो जल्दी, दे दो जल्दी.
कोणता पाहिजे? लाकडी पाहिजे का प्लास्टिकचा पाहिजे?
थांब, मला चूज करू दे.
नाही, माझं नाही, ते नवीन आहे ते.
अगं थांब ग. इसको 18 चाहिए नंबर.
तर माझ्याकडे काय काय आहे? टूथपिक आहे, त्याच्यानंतर
हा काका, सांग काय तुझ्याकडे? <laughs> बिचारा लाजला, शांतच झाला.
ब्लॉगवर टाकते
<laughs>
Virtual list of housie.
Yes.
69.
6969.
ते आकडेच नाही आहेत माझ्याकडे काय.
माझ्याकडे पण नाही यार, कोणाचंच नाही झालं अजून.
झालं माझं एक. 28.
हे तू तुझं तुला जे आहे तेच काढते.
आणि हे चुकीचं आहे पण कोइन्सिडन्स येऊ शकतो ना. 83.
रे भगवान.
काकी खेळते ना?
हो, मला येते काय.
4 8 48.
नाही.
हा, माझं झालं.
लागलं लागलं, एक एक लागलं.
आणि माझं आणि तुझं सारखंच दिसतो.
एक एक लागलं यांचं.
5 4 54.
नाही.
नाही आहे.
79.
नको ते काढते मम्मी.
18.
नशीब.
आता मी 1 2 गो आहे.
65. लागला
माझा पण एकच पाहिजे, मला पण एकच पाहिजे, मला पण एकच पाहिजे.
मला तीन पाहिजेत. मी तर काय पॉइंट नाही जिंकण्यामध्ये मला. 10.
तू ती जरा चांगलं काढ ग.
तू ती जरा हलव ना.
दोनच तीन बाकी आहेत.
दोनच तीन.
31.
ए, बाप रे.
नंबर बोला.
एक 53 आलाच नाही झाला.
माझा एक 55 राहिलेला.
माझा पण एकच यार,
माझा 53.
तीन राहिलेले.
55 एकच.
आता
हे बघ ना, ते
हा, बाकी आहे ना.
हे चेक कर, चेक कर,
60 80 आले.
नंबर चेक कर.
चेक कर.
बघा, 11, 31, 51, 71, 82, 80, 86.
हा. 31. हा.
विनर काकी.
टाकते 7.
3 कधी झालं?
<laughs> सोहम तर झोपेतच आहे अर्ध्या.
74. आता हा अटीतटीचा सामना आहे.
आत्ताशी माझी फर्स्ट रो झाली.
मला 84 पाहिजे आणि तिला 85 पाहिजे फुल हाऊसीसाठी.
आणि मला 87, मला 87 फुल अवधीसाठी.
21. 37. डिप्रेशन होतंय मला. 87.
ये फुल अवधी.